असे सर्वजण शेकडोच्या संख्येने ते पक्षप्रवेश करणार आहेत आणि या पक्षप्रवेशासाठी आपल्या Maharashtra चे लाडके अध्यक्ष.
यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा स्वागत आहे आणि भारतीय जनता पार्टीची पूर्ण ताकद आपल्या पाठीशी उभी राहणार आहे. जतीनजी, आपल्या सर्व कार्यकर्त्यांना प्रवेश आपण घेऊन द्यायचा, याच्यानंतर दुसरा प्रवेश होणार आहे. आज मोठ्या संख्येने इथे कार्यकर्ते इतर पक्षातनं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेण्यासाठी आलेले आहेत. सर्वप्रथम जतीनजी प्रजापती यांच्याबरोबर आलेल्या कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार आहे आणि याच्यानंतर कल्याण डोंबिवलीचे माजी नगरसेवक भरतजी या इथे शहापूरमधनं देखील प्रवेश होणार आहे. खर्डीवरनं देखील शेकडो कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेणार आहेत.
तुम्हाला आम्हाला सर्वांना सुद्धा तेच करावं लागेल. त्यामुळे अनेक चांगल्या कार्यकर्त्यांना आपल्याला प्रवेश देणं हे येणाऱ्या काळामध्ये फार गरजेचं आहे. हे सर्व प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी ज्यावेळेला आपण पक्षामध्ये घेऊ तेव्हा आणि तेव्हाच जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला विकासाचं ग्रहण लागलंय, ते विकासाचं ग्रहण जर तुम्हाला आम्हाला सर्वांना जर दूर करायचं असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीचा महापौर करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करणं अत्यंत गरजेचं आहे. मी आपणा सर्वांना एवढंच सांगेन की आदरणीय जगन्नाथराव पाटील असतील, आदरणीय कपिल पाटील असतील, नंदू परब असेल किंवा ही सर्व मंडळी, या सर्वांच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना या कल्याणमध्ये एक ताकदीने हा कल्याण पूर्णच्या पूर्ण भाग हा भाजपमय करायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून संघटनात्मकदृष्ट्या आणि इतरही विषयामध्ये आपल्याला एक पाऊल पुढे जाऊन काम करायचं आहे. आपण पुन्हा एकदा त्या दिशेने जाऊन काम करूया, एवढंच आपणा सर्वांना सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय Maharashtra.